जग काय लायकीचं आहे ते लक्षात घ्या. तुकाराम महाराज काय म्हणतात तेही लक्षात घ्या. पतिनिष्ठा किती टोकाची नव्हे, निष्ठा हा गुणच नाही, आपल्या संस्कृतीचा प्राण आहे. पितृनिष्ठा, मातृनिष्ठा, बंधुनिष्ठा, धर्मनिष्ठा, राष्ट्रनिष्ठा, हे निष्ठेवरती धर्म, देश, देव चालत असतो. पण मध्यंतरीच्या काळात ब्रिटिशांच्या राज्यामध्ये आपल्या इथले फितूर त्या ब्रिटिशांच्या पुढं लाल घोटे बूट चाटे धिकार, फार मोठी प्रजा उत्पन्न झाली. त्याला सुशिक्षित म्हणतात, समाज सुधारक म्हणतात. त्या हरामखोरांनी माती कालवली बघा, समाजाच्या डोक्यामध्ये माती कालवली. आणि अशा प्रकारची निष्ठा धारण करणं हे काही बरोबर नाही, तर प्रागतिक पाहिजे, सुधारलं पाहिजे या नावाखाली सगळ्या समाजाला भ्रमिष्ट करून टाकलं. तुकोबाराय म्हणतात, अगी देखोनिया सती अंगी रोमांच उठती, हातो नव्हे सत्यवाद पुरी अंतरी उल्हास, चित्त गोता करे न देई मागे व पुढे, आठवणी एका तुका म्हणे सती तुका. अरे पतिनिष्ठा किती टोकाची नव्हे, पतिनिष्ठेवरतीच संसार चालत असतो. त्याची खिक्क्या टिंगल केली जाते अजूनही, मूर्ख म्हणायचो. ती किती टोकाची पतिनिष्ठा आहे. हो, पती गेला संपलं, दोन देह पण एकच प्राण, अशी निष्ठा बाळगणारी ती पतिव्रता, हो, ती सती जायला लागली. सती जाते जिवंतपणी. पती तर प्राण जाऊन शव झाले, मढ आहे, कलेवर आहे, प्रेत आहे, त्याला काही होणार नाही, पण ती त्या जाळात स्वतः शिरते आणि पूर्ण जाळून घेऊन पतीबरोबर निघून जाते. ही टोकाची निष्ठा आई वडिलांच्या सकट संसारात सगळ्यांच्या चित्तामध्ये धर्माबद्दल, देशाबद्दल होती. ती निष्ठा आपण विसरलो. हा हा, आमची राष्ट्रनिष्ठा काय, आमची धर्मनिष्ठा काय, आमची नेतृत्वाची निष्ठा काय, आम्ही घेतलेल्या ध्येयाची निष्ठा काय, विलक्षण. सर्वस्वाचा त्याग करून सुद्धा ते पाळणार ही वृत्ती शिवछत्रपतींनी पुनरपी सह्याद्रीच्या खोऱ्यात उत्पन्न केली. आणि काय घडलं त्या निष्ठेच्या बळावरती आदिलशाही, इमादशाही, बडीशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघलशाही या भडव्यांच्या पुढं पालथे पडून वतनासाठी लाचार बनणारे हिंदू पुनरपी इथं उभा केला. आणि निष्ठावंत भाव भक्तांचा सोडून निर्धार हे मर्म चुकवणे, निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास पाहू यास कोणाकडे. ही जी ज्ञानोबा तुकोबा, एकनाथ नामदेव, शिवाजी संभाजी या मंडळींनी निष्ठा उत्पन्न केली, त्यातून ह्या पाची 500 वर्षी मुघलशाही, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी हबशी यांना गाडून उघड्या रणांगणात शेकडो लढाया करून महाराष्ट्राला हिंदवी स्वराज्याचा मार्ग दाखवला. हे कशाचा परिणाम आहे? याचा परिणाम केवळ एकाचा आहे, निष्ठा. आपण ती निष्ठा आईजवळ मागूया. आई, तुझ्या कृपेशिवाय हे शक्य नाही. ते शिवाजी महाराजांनी दिलंस, तानाजी महाराजांनी दिलंस, संभाजी महाराजांनी दिलंस, तू आम्हाला भरभरून दे, आम्हाला काही नको, आम्हाला फक्त निष्ठा दे. आम्हाला हा देश जगाचा बाप बनवण्यासाठी जगायचं आहे, ते करायचं आहे. शिवाजी महाराजांची जी इच्छा होती ती पूर्ण करायची. आपण हात जोडून आईजवळ मागणं मागूया. सध्या वरच्या आकाशात एक टकोरं फिरतं. एक गीत ऐकतो का नाही आपण? मी काय कधी आयुष्यात सिनेमा बघितलेला नाही आणि त्या हागीनदारी जायची इच्छाही नाही, पण एक गीत त्यातलंच कुठल्या तरी एखाद्या चित्रपटातलं असावं. माझं डोसकं फिरलं या, माझं डोसकं फिरलं या, याचा अनुभव आपण घेतोय. सगळ्या महाराष्ट्रावर विलक्षण पाऊस पडला, खूप नुकसान झालं, लोकांची संसार उद्ध्वस्त झाले, विशेषतः मराठवाड्यात. आपण भरभरून आपल्या हाताने त्यांना मदत म्हणून जिथं असू तिथं मोठ्या अंतःकरणपूर्वक देण्याची कर्तव्याची भावना पार पाडली.